नमस्कार मंडळी, सकाळच्या स्वयंपाकाची तयारी जर रात्रीच झाली ना तर मला तर खूप बरं वाटतं, कारण की मग सकाळी नाश्ता लवकर बनतो. तर आता मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेत. आणि हे जे आपले तांदूळ आहेत ना ते मी जे डेली वापरते ना तेच तांदूळ घेतलेत, म्हणजे बासमती तुकडा तांदूळ आहे ना ते आहेत हे. तर जर शक्यतो घेताना तांदूळ जाड असतात ना रॅशनचे तेच घ्या. आता मी हे छान धुवून झालेले आहेत तीन चार पाण्याने आणि हे चार तासांसाठी मी भिजायला घातले होते. त्यानंतर पोहे आहेत ना ते एक वाटी घेतलेले आहे, एक वाटीला थोडंसं कमी. आता मी तांदूळ वाटणार आहे ना तर वाटायच्या फक्त पाच मिनटं आधी मी हे धुवून बाजूला ठेवून घेतले होते. आणि आता सगळे तांदूळ जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि काढल्यानंतर आपल्याला हे पोहे आहेत भिजवलेले ते पाच दहा मिनटंच फक्त मी ते भिजवलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. म्हणजे जी वाटी मी तांदळाची घेतली होती ना त्याच वाटीने हे सगळं साहित्य मोजून घेतलं आहे आणि त्यात अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. आता वाटताना ना माझं मिश्रण जास्त झालं होतं, मग मी त्याचे दोन बॅच केले. तर आता मी पहिली बॅच आहे ती छान वाटून घेतलेलं आहे आणि ते आता मी काढून घेतलं आहे. दुसऱ्या बॅचमध्ये मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. जो पोह्यांपेक्षा जो मोठा चमचा असतो ना टेबलस्पून तो आहे. मग मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. आता वाटलेलं सगळं मिश्रण मी आता या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर हे वाटलेलं सगळं मिश्रण मी जवळ पाच ते सात मिनटं छानपैकी फेटून घेतलं. फेटताना मी या चमच्यानेच आज केलं आहे आणि रात्रभरासाठी झाकून ठेवलं होतं आणि आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे त्याला ऊब मिळेल. आणि दुसऱ्या दिवशी बघा मी तुम्हाला दाखवते की जर का आपण तांदूळ जो जाड तांदूळ आहे ना रेशनचा, खरं तर तोच वापरला पाहिजे. मी पहिल्यांदाच आहे की हा तांदूळ डोशांसाठी वगैरे वापरला, त्याच्यामुळे बघा मला त्याचा अंदाज आला नाही. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकायला हवं होतं. पीठ माझं छान हलकं झालं आहे पण ते असं फुगल्यासारखं दिसत नाही आहे, कारण त्यात पाणी जरा कमी आहे त्याच्यामुळे. तर शक्यतो तुम्ही वापरताना ना तो जाड रेशनचा तांदूळ आहे ना तोच वापरा, जेणेकरून रेसिपीमध्ये कुठेही चूक झाली नाही आहे तुम्हाला पुढे जाऊन लक्षात येईल. आता मी नेहमीच करते ना त्याच्यामुळे मला त्याचा अंदाज आहे आणि माहिती आहे की इथं कुठे चुकणार नाही. तर आता हे आपलं सगळं मिश्रण तयार झालं आहे. मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून परत एकदा थोडंसं फेटून घेतलं आहे आणि एका बाजूला माझा चहासुद्धा रेडी आहे. तर आता लगेचच्या लगेच आपल्याला करायला घ्यायचं आहे हे सुरवण. तर मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. भांडं आपलं छान गरम झालेलं आहे आणि मी आधीच ते भांडं आहे ना मंद आचेवर गरम करायला ठेवलं होतं. थोडीशी हळद टाकली आणि ते सुद्धा हळद टाकल्यानंतर रात्रीच हळद टाकायला हवी होती खरं तर, पण मी नाही टाकली. आणि आता हे छान फेटून घेतलं. रात्री टाकली तरी आणि आत्ता टाकली तरी काही फरक पडत नाही. मीठ आवर्जून टाका, मीठ टाकल्याने इतकी छान त्याची चव येते ना.
आता हे मिश्रण एक डाव टाकला आणि आणखीन एक टाकायचा आणि थोडंसं पसरवून घ्यायचं, जास्त नाही, कारण की जेणेकरून ते पातळ न होता थोडेसे गुबगुबीत होतील आणि एकदम सॉफ्ट होतील. आणि बघा त्याला जाळी किती छान पडले, कोणताही सोडा वगैरे न वापरता किंवा इनोसुद्धा न वापरता एकदम छान आपले हे सुरवण तयार होत आहेत. आणि बघा याच्यामध्ये ना गूळ असल्यामुळे ते तव्याला थोडंसं चिटकतात, म्हणजे आपलं हे भिडाचं भांडं आहे ना त्याला जर नॉनस्टिक पॅन तुम्ही वापरलात ना तर ते अजिबात चिटकणार नाही. पण जर तुम्ही याच्यातच करणार असाल ना तर बघा माझे हे जे सुरवण आहेत ना ते अजिबात चिटकलेले नाहीत, म्हणजे नॉर्मल हलके असे चिटकलेले आहेत ना. तर तुम्हाला मी अजिबात व्हिडिओ न स्किप करता दाखवते. एकदम व्यवस्थित असे निघालेत बघा. आणि जरासं कुठेतरी चिटकलेले असतील ना तर ते एकदम पूर्ण व्यवस्थित शिजले की ते निघतात. आणि टाक जेव्हा आपण तव्यावर हा जो मिश्रणाचा जो डाव आहे ना तो जेव्हा ओततो त्यावेळी गॅस आपला फास्ट असायला पाहिजे, गॅसची फ्लेम जी आहे ना ती फास्ट असायला पाहिजे. आणि मग लगेचच्या लगेचच त्याला अशी जाळी पडायला सुरुवात होते आणि ते फक्त अर्धा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता परत एकदा आणखी एक दाखवते बघा. आता एक डाव टाकलेला आहे आणि त्याच्यावरती मी लगेचच्या लगेच बघा त्याला जाळी पडायला सुरुवात होते. मग मी त्याच्यावरती आणखीन एक टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखीन एक खूप मोठासुद्धा दाखवते, मग तोसुद्धा चिटकतो का ते सुद्धा तुम्हाला दाखवते बघा. गूळ असल्यामुळे थोडंसं तो तव्याला चिटकण्याची शक्यता असते. म्हणजे तुमचा माझा जो हा घावण्याचा जो पॅन आहे ना हा म्हणजे त्याला काय म्हणतात भिडाचं भांडं, तर हा माझा नेहमी वापरात असतो. मी याच्यावर कांदे वगैरे सतत भाजत असते त्याच्यावर. मला खूप जणं विचारतात की तुझा जो हा पॅन आहे तो असा ड्राय होत नाही का, म्हणजे असं कोरडा होत नाही का, तर तू त्याला कसं ग्रीस करते वगैरे. तर मी सतत तो वापरत राहते, त्याच्यामुळे ना आपले घावणे त्याच्यावर चिटकून राहत नाहीत, खराब होत नाहीत. तर आता त्याला छान जाळी पडल्यानंतर बघा तुम्हाला मी उलटवूनसुद्धा दाखवली आहे. जर का ते चिटकले असते तर खालून जळाले असते ना, तर ते अजिबात करपले वगैरे नाहीत. आणि इतके छान आपले जाळीदार असे आपले सुरवण तयार आहेत. तर मी आणखीन करून घेते. तर तुम्हाला मी अगदी मोठावाला आहे ना तो सुद्धा करून दाखवते पूर्ण शेवटपर्यंत, जेणेकरून तो चिटकतो का ते सुद्धा तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये ना जर का गूळ जास्त प्रमाणात असेल ना तर तर ते जरा तरी चिटकतात. पण जर का तुम्ही याच्यापेक्षा अर्धा गूळ टाकलात ना, म्हणजे मी एक वाटीला एक वाटी तांदळाला एकच वाटी गूळ टाकला आहे, तुम्ही जर अर्धी वाटी टाकलीत ना तर तोसुद्धा चिटकणार नाही. पण जर का एका वाटीला एकच म्हणजे एक वाटी तांदळाला एक वाटी गूळ तुम्ही टाकलात ना तर परफेक्ट गोड होऊन जाईल आणि तुम्हाला तो खायलासुद्धा खूप छान वाटेल. तर बघा आता मी तुम्हाला एकदम मोठावाला करून दाखवला आहे आणि त्यालासुद्धा जाळी किती छान पडली आहे बघा. आणि मी सगळ्या केल्यानंतरसुद्धा तुम्हाला दाखवते बघा, एकदम परफेक्ट जाळी पडली आहे.
आणि तो अजिबात जे कडा आहेत ना त्याच्या अजिबात बघा चिटकलेल्या नाही आहेत. तर व्यवस्थित असं तुम्हाला मी काढून दाखवते. तर त्यासाठी आपली थोडीशी व्हिडिओ मोठी झालेली आहे, तर नाहीतर इतकं काही करण्यासारखं नाही आहे. बघा घाबरण्यासारखं काहीसुद्धा नाही आहे. एवढंच आहे की याच्यामध्ये गूळ असल्यामुळे तो थोडाफार चिटकतो, पण नॉर्मल तळ्यावर तव्यावरती तुम्ही करू नका. एकतर ह्या आपल्या घावण्याच्या पॅनवर करा किंवा मग नॉनस्टिक पॅनवर करा. आणि आप हे असे पिवळे धम्मक झाले ना की बघून इतके छान वाटतात ना, बघूनच खावेसे वाटतात. तर हे ना तुपासोबत खातात, पण मला आणि पूर्वाला तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही चहाबरोबरच घेतो. आपले हे गोड सुरवण तयार आहेत. तर सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांना डब्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. तर नक्की करा आणि खा. आणि तुम्हाला आवडले तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलेत की नाही. तर चला परत भेटूया, बाय.